नमस्कार, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. इथे आपल्याला बनवायचं आहे आलू पराठा. त्याच्यासाठी मी काय काय पूर्वतयारी केली आहे ती बघून घेते. इथे सर्वप्रथम तर इथे वाटाणे घेतले, ते हिरवे वाटाणे इथे गरम पाण्यामध्ये मस्त धुवून त्याला बॉईल करायला ठेवले ते. आणि पराठ्यासाठी इथं साहित्य घेतले, बटाटे बॉईल करून घेतले, कोथिंबीर धुवून घेतलेली, ओवा घेतला आहे, मीठ घेतलं, हळद घेतली, थोडीशी जिरा पावडर, मिरची कट करून घेतली, कढीपत्ता कट करून. आणि हे बॉईल केलेले म वाटाणे थंड केल्यानंतर त्याची अशी जाडसर पावडर बनवून घेतली. नंतर बटाट्याचं आणि त्याचं मिश्रण एकत्र केलं. हे पीठ फक्त मीठ टाकून पीठ मळलेलं आहे गव्हाचं साधं. त्याच्यानंतर असे आपल्याला गोल असे पराठे लाटून घ्यायचे ते. आणि आता सीझन वाट वाटाण्याचा सीझन चालू आहे. खूप छान वाटाणे बाजारामध्ये, तुम्ही स्टोअर पण करू शकता, सगळं काही करू शकता. कोणी असंच सोलून ठेवतं फक्त, कोणी स्ट स्टीम करून प स्टीम नाही, बॉईल करून पण परत त्याला फ्रोझन करून ठेवतात ते मटर. तर तुम्ही तसे न करता नुसते सोलून पण ठेवले तर छान होतात ते. इथे मस्त अशी चपातीची पारी करून घेतली पिठाच्या गोळ्याची. आणि ती पारी केल्यानंतर इथे बघू शकता जेवढं पाहिजे तेवढं याच्यामध्ये मी बॅटर भरलेलं आहे. तुम्ही जास्त पण भरले तरी पण खूप छान लागतात हे म पराठे. तर मी असं जेवढं याच्यात मावेल तेवढं भरलेलं आहे आणि छान असे पराठे लाटून घेतले. बघा, कुठेही पराठा तुटलेला नाही, फुटलेला नाही. तुम्ही सगळीकडे असं चारी बाजूनी गोल अशा कडा लाटून घ्यायच्या, मध्ये आपोआपच पातळ होऊन जातं. छान असा पराठा लाटून घेतल्यानंतर इथे मी आता एक हा पराठा आपला पूर्णपणे लाटून झालेला आहे. तर बघा, असं तव्याला तूप लावून घ्यायचं. तवा पहिला मी गरम करून घेतलेला आहे आणि छान हा पराठा त्याच्यावरती ते दोन्ही हाताने असं मी टाकून घेतलेला आहे. आणि एवढे टेस्टी झाले होते पराठे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी पण टाकू शकता, थोडंसं आमचूर पावडर टाकू शकता, या तर चाट मसाला. मी लिंबू ॲड केलं होतं, त्याच्यामुळे मला काहीही टाकायची आवश्यकता नाही वाटली. तुम्ही असं साधं सिंपलच बनवा. साधं सिंपल खूप छान असतं. एवढे सगळे इंग्रेडियंट्स टाकायची गरज नाही, जेवढं टाकले तेवढ्यामध्येच. आणि मेजरमेंट तर बरोबरच होतं, परफेक्ट बनलेले आणि टेस्टी तर एवढे होते तर अगदी तोंडाच्या तोंडालाच पाणी सुटलेलं पराठे बघूनच. खूप छान असे पराठे झाले होते आणि हेल्दी नाश्ता आहे. सकाळी जर तुम्ही दोन खाल्ले तर दुपारी तुम्हाला तीन वाजेपर्यंत आरामात तीन चार वाजेपर्यंत भूक नाही लागणार. दह्यासोबत सर्विंग करू शकता, लोणच्यासोबत, किंवा तुम्हाला लसणाची चटणी वगैरे आवडत असेल त्याच्यासोबत, कुठलंही लोणचं असू द्या, मिक्स लोणचं वगैरे खूप छान लागतात हे पराठे. तुम्ही टिफिनला पण मुलांना देऊ शकता. खूप छान आहे. असे बनवून तुम्ही एकदा प्रयत्न करा बनवायचा. आणि त्याच्यासाठी आपले व्हिडिओ बघायचे. मंगल जाधव या आय डीवरती जायचं, तिथे जाऊन माझ्या आय डीवरती माझं नाव सर्च करायचं आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हे पराठे बघायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला लाईक करायचं, बस व्हिडिओ पुढे शेअर करायचे. तर मैत्रिणी, कसे वाटले पराठे, कसे नाही नक्की सांगा तुम्ही कमेंट करून मला. आणि अशा पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. बघा, एवढे इंटरेस्टिंग दिसतात हे, खूप छान.
अशा प्रकारे आपले सर्व पराठे बनवून तयार आहेत मैत्रिणींनो खाण्यासाठी. तर तुम्ही तयार आहात का माझे व्हिडिओ बघण्यासाठी? कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही नक्की सांगायचं कमेंट करून. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त शेअर करायचे. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.